सध्या विरोधी गटाकडून भावनिक आवाहन केलं जाते की आता मत उमेदवार कोण किंवा मत कोणाला, याबद्दल काय सांगाल?
आमच्या बाबतीतली चर्चा त्यांनी करायची गरज नाही, आम्ही त्यांच्या बाबतीतली चर्चा करायची गरज नाही.
महाविकास आघाडीनं सुरुवात केलेली आहे, मात्र आपल्या उमेदवाराची नेमकी अजून घोषणा झालेली नाही. नेमकं विलंबाचं कारण काय होतं आणि आपण गेले 4-5 दिवस वरिष्ठांसोबत आहात, काय नेमकं वातावरण?
त्या त्या पद्धतीने त्यांचे प्रयत्न झाले आणि आता तो त्या विषयावर पडदा पडलेला आहे.
लोकसभेचं बिगुल वाजलं आणि ज्या नावावरून चर्चा झाली ते खासदार संजय मंडलिक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि ज्यांची चर्चा जिल्ह्याभरात एकच आहे ते असे आपण उमेदवार आहात, काय सांगाल?
ते चर्चा झाली ही गोष्ट आता माझ्या दृष्टीने बरीच झाली म्हणायला पाहिजे. खरं म्हटलं तर शिवसेनेचा विद्यमान खासदार म्हणून ज्यावेळी मी शिंदे साहेबांच्यावर गेलो त्यावेळी आम्हाला त्यांनी सगळ्यांना तुम्हाला उमेदवार आहात हे आश्वस्त केलं होतं. माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नव्हती, पण काही माध्यमांच्यातून उलट्या सुलट्या बातम्या आल्या, काही चर्चेतून ते झालं असेल आणि त्याची खात्री 2-3 दिवसापूर्वीच शिंदे साहेबांनी मला दिली. आज सुद्धा अजून सुद्धा कामाला का सुरुवात केली नाही अशा पद्धतीने विचारणा त्यांनी अर्ध्या तासापूर्वी केली आणि म्हणून आता मी कामाला प्रत्यक्षात सुरुवात केलेली आहे. उमेदवाराची अधिकृत घोषणा उद्या होईल.
वेगवेगळ्या कारणावर आपण पाहिलं असेल लोकसभेला आता महाविकास आघाडीनं सुरुवात केलेली आहे, मात्र आपल्या उमेदवाराची नेमकी अजून घोषणा झालेली नाही. नेमकं विलंबाचं कारण काय होतं आणि आपण गेले 4-5 दिवस वरिष्ठांसोबत आहात, काय नेमकं वातावरण?
शिवसेनेमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतरही मित्रपक्ष आता जोडले जायले आहेत. उदाहरणार्थ राज ठाकरे साहेब आता आमच्याबरोबर येत आहेत, त्याचबरोबर आता रासपचे जानकर साहेब आमच्यावर येत आहेत. असे अनेक घटक आता आपल्या या महायुतीत येत आहेत आणि त्यामुळे थोडंसं विलंब झाला होता. आता भारतीय जनता पक्षाचे 20 उमेदवार जाहीर झाले होते, अजूनही त्यांचे उमेदवार जे घोषित करायचे शिल्लक राहिले आहेत. शिवसेनेच्या 13च्या 13 विद्यमान खासदारांना उमेदवारी देणार हा शब्द एकनाथ शिंदे साहेबांचा होता. त्या पद्धतीची बोलणी मुंबई पातळीवर आमची खासदार म्हणून झाली आणि ही यादी घेऊन ते 2 दिवसापूर्वी दिल्लीला गेले. दिल्लीतून आता चर्चा होऊन अंतिम स्वरूप आता त्याला आलेलं आहे. फक्त आता होळीचे 2 दिवस असल्यामुळं कदाचित आज ते घोषणा होणार नाहीत, उद्यापर्यंत या उमेदवारांच्या घोषणा होतील आणि उमेदवारांच्या संदर्भात असलेली ही संदिग्धता लक्षात घेऊन थोडंसं प्रचाराची सुरुवात झाली नव्हती. उद्यापासून जोमानं प्रचाराची सुरुवात होईल. आज ही बातमी आल्यापासून सकाळपासून माणसांची रेघ लागलेली आहे. आता जिल्ह्यामध्ये ही बातमी कानाकोपऱ्यात गेल्यानंतर अतिशय आनंदानं लोक या प्रचार मोहिमेमध्ये सामील झालेले आहेत. या युतीचे जे प्रमुख नेते आहेत त्या जिल्ह्यातले आमचे स्थानिक नेते पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब, दुसरे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक साहेब, शिवसेनेचे आमचे आमदार प्रकाश आंबेडकर साहेब, दुसरे आमदार राजेश पाटील साहेब यांची माझी आत्ता फोनवरून चर्चा झाली. राजेश क्षीरसागर साहेब हे आमचे प्रमुख नेते आहेत, पण त्यांच्या वडिलांचं काल निधन झालं. त्याचबरोबर माजी आमदार चंद्रदीप नरके साहेब आणि सगळेच जे समरजित घाटगे साहेब हे सगळेच या मोहिमेमध्ये सहभागी होणार आहेत. फक्त उमेदवारी घोषित व्हायचा अवकाश आहे, तो उद्या होणार आहे. त्याचा मुहूर्त उद्या आल्यानंतर जोमाने ही सगळी मंडळी प्रचार करतील या पद्धतीचं नियोजन आहे.
सध्या विरोधी गटाकडून भावनिक आवाहन केलं जाते की आता मत उमेदवार कोण किंवा मत कोणाला, याबद्दल काय सांगाल?
नाही, भावनिक आव्हानांची काही इथं गरज नाही, कारण महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जे विविध घटक पक्ष आहेत त्यांची सुद्धा आजपर्यंत रस्सीखेच चालूच होती. आत्ता सुद्धा थोडंसं कन्फ्युजन जरी असलं, सांगलीची जागा मिळणार का कोल्हापूरची मिळणार, पण त्यांनी कन्फ्युजन संपवून राजे महाराजांना उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळे संदिग्धता दूर झालेली आहे. आणि म्हणून आमच्या बाबतीतली चर्चा त्यांनी करायची गरज नाही, आम्ही त्यांच्या बाबतीतली चर्चा करायची गरज नाही. आमच्या युतीच्या ज्या चर्चा आहेत, खरं म्हटलं तर आता काही ठिकाणी उमेदवारीचे अर्ज भरायला सुरुवात झालेली आहेत, तिथली नावं आता आधी पहिल्यांदा घोषित होईल. माझ्या ठिकाणी उमेदवार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उमेदवारीचे अर्ज 12 तारखेपासून 19 तारखेपर्यंत भरायचे आहेत, पण अजूनही अवधी आहे. त्यामुळे हा जरी वेळ जरी लागला असला तरी योग्य वेळी आमचे उमेदवार घोषित होतात आणि आम्हाला कामाला लोकांच्यापर्यंत जायला सुद्धा भरपूर वेळ मिळणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या काही दिवसांपूर्वी किंवा महिन्यांपूर्वी असेल, स्थानिक राजकारणामुळे वेगवेगळे गट होते, पण आता महायुती म्हणून आपल्यासोबत जे मित्र पक्ष आहेत ते सगळे आपल्यासोबत असणार का, किंवा त्याच्याबद्दलची काय नेमकी भूमिका असणार त्यांची?
100% असणार. भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा काही इच्छुक असतील कदाचित, त्यांनी आपली मतं व्यक्त केली म्हणजे काही चुकीचं नाही. प्रत्येकाला आपल्याला उमेदवारी मागण्याचा हक्क आहे, त्या त्या पद्धतीने त्यांचे प्रयत्न झाले आणि आता तो त्या विषयावर पडदा पडलेला आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचे आता जे प्रमुख राज्यसभेचे खासदार आमचे मुन्ना महाडिक साहेब असतील, ते महेश जाधव साहेब असतील, अध्यक्ष चिकोडे साहेब असतील आणि ते सगळेच ती मंडळी असतील, राष्ट्रवादीचे मुश्रीफ साहेब असतील, हे यांनी आपली संदिग्धता आधीच दूर केलेली आहे. परवाच 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सगळी स्वतः येऊन भेटले आणि कोल्हापूर जिल्ह्यातली जागा, तिथली परिस्थिती सांगितली, कशा पद्धतीने आम्ही निवडून आणणार हा निर्धार त्यांनी तिथंच व्यक्त केला. आवश्यक त्या सूचना मुख्यमंत्र्यांनी त्यांना, महोदयांनी त्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे माझ्या मनामध्ये कुठलीही अडचण शंका नाही. ही सगळी मंडळी आता कामाला लागलेली आहेत. प्रत्यक्षामध्ये उद्यापासून काम जोमदार आपल्याला दिसेल.
प्रचाराची रणनीती असेल किंवा बाकीच्या गोष्टी नेमक्या कशा असणार आहेत किंवा काय नेमकं नियोजन असणार आहे प्रचाराच्या संदर्भात?
या निवडणुकीला मी पहिल्यांदा उभारत नाही. 2014 साली मी लोकसभेचा उमेदवार होतो, त्यावेळी या सगळ्या मतदारसंघामध्ये माझा दौरा झालेला होता, त्यावेळी माझा पराभव झाला. त्यानंतर 2019ला मी उभारलो, 2,70,000 मतांनी माझा विजय झाला आणि प्रत्येक गावाशी माझा संबंध आला. मी अनेक वेळा सांगितले, या 5 वर्षामध्ये काही नैसर्गिक अडचणी आल्या, काही राजकीय अडचणी आल्या. त्यामध्ये या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात झालेले पूर, 2 वर्ष मोठा अतिवृष्टी झाली, पूर आले, त्यानंतर कोरोना आला आणि त्यावेळीचे असलेले आमचे नेते मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं एक मोठं ऑपरेशन झालं. त्या 2.5 वर्षामध्ये निधी मिळवण्यामध्ये फार मोठी अडचण माझ्या या मतदारसंघामध्ये आली. त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही निर्णय घेतला की आपल्या मतदारसंघाला विकासासाठी जर काम करायचं असेल तर शिंदे साहेबांचं नेतृत्व योग्य आहे. त्यानंतर त्यांचं नेतृत्व स्वीकारल्यानंतर प्रचंड असा निधी माझ्या मतदारसंघामध्ये आला आणि त्या पद्धतीचं समाधान मला व्यक्तिशः खासदार म्हणून आहे, त्याच पद्धतीचं समाधान मतदारांना सुद्धा आहे की आपल्याकडे चांगला निधी आला आणि विकासाचं काम झालं.
धन्यवाद. ते खासदार संजय मंडलिक यांच्यासोबत आपण चर्चा केली. त्यांच्याकडून म्हणजे त्यांनी दिलेल्या अपडेटनुसार फक्त औपचारिक घोषणा राहिलेली आहे, बाकी रणनीतीचं म्हणाल जे मित्र पक्ष आहेत ते आपल्यासोबत एकनिष्ठ आहेत आणि भावनिक आव्हान विरोधी गट जरी करत असला तरी ही राजकारण राजकारणा ठिकाणी राहील असे त्यांनी संदेश या माध्यमातून दिलेला आहे. नवनवीन अपडेटसह पाहत राहा Live Marathi news.